अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांचं पुण्यात निधन झाल्याची बातमी सध्या समोर येते. सकाळ वृत्तसंस्थेने ही बातमी दिली आहे. काही मिनिटांपूर्वीच ही बातमी समोर येते. अनाथांसाठी सेवा कार्य करणाऱ्या भारतीय सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्या त्र्याहत्तर वर्षाच्या होत्या. रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी निधन झाल्याचं सांगण्यात येत आहे. पुण्यातील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये त्यांचं निधन झालंय. महिनाभरापूर्वी त्यांचे हार्नियाचं ऑपरेशन झालं होतं. त्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज अखेर हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालंय. त्यांनी अनेक खडतर प्रसंगांना तोंड देत हजारो अनाथ मुलांचा सांभाळ केला आहे. त्यांना दोन हजार बारा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाला होता. दोन हजार एकवीस साली त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला होता. त्या पंच्याहत्तर वर्ष वयाच्या होत्या. मूळच्याच बुद्धिमान असल्या तरी जेमतेम मराठी शाळेतल्या चौथीपर्यंत त्यांना शिकता आलं होतं. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचं लग्न झालं होतं. त्यांच्या आयुष्यातील संघर्षाने त्यांना समाजसेवेकडे वळवलं. अनाथ मुलांना सांभाळून त्यांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी सिंधुताई सपकाळ यांनी ममता बाल सदनची स्थापना केली होती. एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली पुण्याजवळ पुरंदर तालुक्यात कुंभारवळण या गावात ही संस्था सुरू झाली. आपली कन्या ममता हिला दगडूशेठ हलवाई संस्थेच्या माध्यमातून शिक्षणासाठी सेवा सदन येथे दाखल केलं आणि त्यांनी इतर अनाथ आणि बेवारस मुलांना आधार दिला. येथे लहान मुलांना सर्व शिक्षण दिले जाते. त्यांचे भोजन, कपडे, अन्य सुविधा यांची उपलब्धता संस्थेकडून केली जाते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर येथील मुले आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील यासाठी त्यांना मार्गदर्शन केले जाते. आर्थिकदृष्ट्या परिपूर्ण झाल्यावर या युवक युवक युवतींना योग्य जोडीदार शोधून देणं आणि त्यांच्या विवाहाचे आयोजन करणं हे कार्य देखील संस्थेकडून केले जाते. अशी सुमारे एक हजार पन्नास मुले या संस्थेत राहिलेली आहेत. अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांचं पुण्यात निधन झाल्याची बातमी सध्या समोर येते. सकाळ ई पेपर या वृत्तसंस्थेने ही बातमी प्रकाशित केली आहे.
झाला देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. काय आयुष्य घालवलं जगासाठी. म्हणून बाया हो, लक्षात घ्या, जगा आणि जगू द्या. तुम्ही डोळे उघडून जगाकडे पहा, जग कुठे चाललं. आपल्याला जायचं नाही घोडदौड करत. पायच असे रोवा की जे मातीत गडतील, मातीतलं सोनं तुमच्या ओळखीचं होईल. बाबा कोण म्हणते आमची संस्कृती कमजोर आहे? अजिबात नाही. फक्त आम्ही विसरत चाललोय, स्टाईल मारायला लागलोय, बस, लेना देना नाही. अरे लक्षात घ्या, मायला लेकरू सांभाळणार नाही रे. असं जग बदलते. कसं होईल देशाचं, कसं होईल राष्ट्राचं. त्या काळची एक माय होती, पोराला सांगत होती, बेटा तुला दोन आया आहे. आईची महती बघा. जन्माला बरोबर बोलायला लागलं पोरग की सांगायची, बेटा तुला दोन आया आहेत, एक मी जननी आहे रे, जन्मभूमी तुझी वाट बघते बाळ.
जन्मभूमी तुझी वाट बघते, तुला दोन आया आहे रे. मी परवाला एका हिंदी सायडर पोरांना विचारलं, म्हटलं बाबा तेरे को कितनी माँ है रे? तो म्हटला तेरे को दो माँ है ना. तो म्हटला एक तो माँ है मगर मेरी बाप की कुछ गड़बड़ी लगती है, दूसरी माँ कैसी आई. जननी जन्मभूमी, देश नाही तर कुछ नाही, लक्षात घ्या. म्हणून त्यावेळीची आई पोराला सांगत होती, बेटा तुझा बाप देशासाठी गेला, तू पण पावलं उचल माझ्या बाळ. आणि आजही लेकरं येतात ना देशावर गेलेले, संपतात देशासाठी. आपण भ्रमात आहोत. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक आईचं ती लेकरू असतं बाया हो. देशासाठी लढतं, राणा वनात भटकतं, बर्फात मरतं सडतं, अंगावर ओझं बांधून पळतं सह्याद्रीच्या कुशीत, अंगावर ओझं बांधून पळतं हिमालयाच्या एका एका दरीत, ते कुठल्या तरी आईचं लेकरू असतं बाया हो. म्हणून माय नाही तर काही नाही, लेकरांना जन्मताच सांभाळा, लेकरांना जन्मताच त्यांना वळण द्या. नाही तर काय होते, आपण रोपटं लावतो, भरपूर खतपाणी घालतो, ते इतकं बेडर वाढतं, चार फांद्या चार साईडला जातात, ते वादळ वाऱ्याला स्वतःचा बचावही करू शकत नाही, खाली बसणाऱ्यांना सावलीही देत नाही, फोपावलेलं रोपटं. म्हणून आजकालचं कार्ट एवढंच असतं, पण आईला सांगतं तुला डोकं नाही, तुला कळत नाही, क्या बात आहे. म्हणून लक्षात घ्या, छाटत राहा, छाटत. लेकरं छाटले ना, लहानपणापासून त्याला वळण लावा, लहानपणापासून त्याला जाणीव द्या, म्हणजे ते गोलाकार वृक्ष होईल, स्वतःला वादळ वाऱ्यापासून वाचवेल, खाली बसणाऱ्यांना सावली देईल. आज देशाला सावलीची गरज आहे रे बाबा, आज देशाला सावलीची गरज आहे. पहिले बघा कशी होती परंपरा बाया हो, सगळ्या एकत्र येत होत्या, चार घरच्या चार चार बाया असायच्या, इकडल्या तिकडल्या गप्पा छाटायच्या, प्रत्येकीने भाजी भाकरी आणायची, बसून खायची, चांगले विचार एकमेकींना पोचवायचे. आजकाल घरं बंद झाले, दारं बंद झाले आणि देशाचा संसार मुका झाला बाया हो, देशाचा संसार मुका झाला. कसं होईल देशाचं, काय घेणं देणं नाही, आप मरे डुब गई दुनिया. म्हणून लक्षात घ्या, सुरेश भट सांगतात, आसवांची चव खारट असते, गोड नसते. बहिणाबाई एका ठिकाणी सांगते की माझ्या आसवांना वाहू नका, कारण तुम्ही जर वाहिलात ना तर मी रिकामा होईल. बहिणाबाई सांगते मी रिकामे होईल. सुरेश भट म्हणतात आसवांनो माझ्या डोळ्यातून बाहेर जाऊ नका, कारण तुमचाच मला आधार आहे. घाव लाल असतात, सुरेश भटांनी सांगितलं मी गुलाबी करून टाकले, जा. काय जगावेगळा माणूस होणे नाही. म्हणून लक्षात घ्या, सुरेश भट हे आसवानो माझिया डोळ्यातून वाहू नका, रडायला येतं. आसवांची चव खारट आहे, गोड नाही.
खारटपणा जपा, गुणाची वाट बघू नका, आपोआप येईल. सुरेश भट, आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दावू नका. हासते आयुष्य माझे पाहुणी माझी दशा, का तुम्हीही हासता हसू नका हसू नका. आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका. घावाचा कलर लाल असतो, त्यांनी गुलाबी केलाय. सुरेश भट, घाव हे माझे गुलाबी मोहराया लागले, हाय बाजारात माझा हुंदका आणू नका. आसवानो, समोरच्या बायाने बोलायचं नाही, आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दावू नका. केवढं हे ऍडजस्टमेंट आयुष्याशी. तर एका ठिकाणी बहिणाबाई सांगते, हे अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले. डोळ्याचं पाणी काही वेळ येतं, शेवटी पाणी संपताना हुंदके सोबत राहतात. बहिणाबाईंनी सांगितलं, बाया हो रडूच नका, जर डोळ्याला पाणी नसताना तुम्ही हुंदके दिले ना, जग म्हणेल ढोंग करते बरं का, तिच्या डोळ्याला पाणीच नाही, रडूच नका. बहिणाबाई, अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले, आता हुंदके उरले, नाही जीवाले इसावा, अरे आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुले रड्याची रे सव, आसू हासव हासव, ह्यात संसाराची चव. ही चव तुम्ही चाखायचे, दुसऱ्यांना ओळखीची करून द्यायचे, त्याशिवाय पर्याय नाही आहे बाबा, त्याशिवाय पर्याय नाही आहे. मी मराठी चौथी पास हाफ टाईम आहे, फुल टाईम नाही. आणि एवढं बोलते, नंतर मला लोक विचारतात, माई एवढं सगळं कसं येतं? टिंबटिंब रिकाम्या जागा भरा, येतं खरं. खरं सांगू, मी हाफ टाईम शाळेत गेले बाया हो, माझं काही अडलं नाही, तुमचं अडू शकत नाही, फक्त जगा. मी सकाळी म्हशी वळायला जायची, म्हशी पाण्यात बसले की मी शाळेत जायची. मी शाळेत उशिरा आला म्हणून मास्तरनी मारलं, म्हशी पाण्यातून उठून शेतात घुसल्या म्हणून शेतकऱ्यांनी मारलं, डबल मार खात मराठी चौथी पास सिंधुताई सपकाळ जिंदाबाद.
हे तो अपनी डिग्री आहे. पण मी रडत बसली नाही, मी शिकले नाही, मी शिकले नाही. मी एक पुस्तक लिहिलं, मी मी वनवासी नावाचं मी एक पुस्तक लिहिलं. माझं पुस्तक मी लिहिलेलं कर्नाटकामध्ये दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे. माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. नऊवारीला सन्मान महाराष्ट्राने कुठे दिला हो लवकर? माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. याचं कारण ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा. मेल्यानंतर माणसं जिथं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा. आणि आम्ही तर महाराष्ट्रात जन्माला आलो बाबा. म्हणून एक लक्षात ठेवा, जगा आणि जगू द्या, त्याशिवाय पर्याय नाही. एक लक्षात घ्या, मी जी बोलते ना आता.